Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. स्वर्गीय डॉक्टर सा रे पाटील यांचे राजकीय, सामाजिक आणि रक्ताचे खरे वारसदार गणपतराव दादा पाटीलच, माजी मंत्री सतेज पाटील यांचे प्रतिपादन. स्वर्गीय डॉक्टर सा रे पाटील यांनी शिरोळ तालुक्याला विकासाचे स्वरूप दिले, विकासाला गती दिली, तालुक्याला तळफोडाप्रमाणे जपले. त्यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसदार गणपतरावदादा पाटील हेच आहेत. हा वारसा कोणीही घेऊ शकत नाहीत. गेल्या निवडणुकीत सर्वांनी ज्यांना मदत करून आमदार केले ते सध्या भाजपाचे आहेत, शिंदेचे आहेत की अजित पवार गटाचे आहेत हे सांगावे. आता ते स्वतःच्या आघाडीकडून निवडणूक लढवित आहेत. यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा असा सवाल काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केला. जाती तेढ समाजात भांडणे लावण्याचा एकमेव अजेंडा महायुतीचा आहे. आपले भवितव्य सुखकारक करण्यासाठी आणि भविष्य घडविण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. संयमी, सुसंस्कृत, सर्वांना भेटणारे आणि कामे करणारे नेतृत्व गणपतराव पाटील यांना विजयी करा. आमची सगळी ताकद तुमच्या पाठीशी आहे, अशी ग्वाहीही सतेज उर्फ बंटी पाटील यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या सभेत दिली. शिरोळ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव दादा पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर येथील विक्रमसिंह क्रीडांगणावर आयोजित जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे, रघुनाथ देशिंगे, विजय धुळबुळू, अण्णासाहेब हावले, ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, महादेवराव धनवडे, रावसाहेब भिलवडे, राजू वडर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून गणपतरावदादा पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले. गणपतराव पाटील यांनी आपण आतापर्यंत केलेल्या कामांचा आढावा घेऊन शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वसामान्यांच्या हितासाठी आणि जनतेचा आमदार म्हणून काम करण्यासाठी निवडून देण्याचे आवाहन केले. स्वागत व प्रास्ताविक अमरसिंह नाईक यांनी केले, तर सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले. चंद्रकांत जाधव घुमकेकर यांनी आभार मानले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव ओगळे, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, कॉम्रेड आप्पा पाटील, अशोकराव कोळेकर, रघुनाथ पाटील, सर्जेराव पवार, भवानीसिंह घोरपडे, हसन देसाई, संजय पाटील कोतळीकर, मुसा डांगे, युनुस डांगे, दिलीप पाटील कोतळीकर, माजी नगराध्यक्षा अनिता कोळेकर, दत्तच्या संचालिका अस्मिताताई पाटील, स्वाती सासणे, अर्चना संगपाळ, स्नेहा देसाई, वरुण पाटील, संतोष जाधव, गुंडाप्पा पवार, सलीम नदाफ, शिरोळ तालुका शिवसेना प्रमुख संजय अनुसे, दिलीप पाटील, दिगंबर सकट, गौतम वाघवेकर, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, राजू आवळे, मीनाज जमादार, सुनीता पवार, शिवराज पाटील, विठ्ठल पाटील, योगेश पुजारी, अरविंद धरणगुत्ती, सतीश भंडारे, दस्तगीर जमादार, नागेश कोळी, सतीश देसाई, वसंतराव देसाई, रेखा पाटील, राजश्री मालवेकर, बाबासाहेब नदाफ, लक्ष्मण धोत्रे, विजय पाटील यांच्यासह जयसिंगपूर नगरवासीय मतदार, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.